शुभ सकाळ. एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आम्ही चाल आता आम्ही चाललो आहे शेतावर, चाललो आहे शेंगा काढायला. लास्ट टाईम गेलो होतो आपण तिकडं, तर आत्ता बघूया आज परत जातो आहे. पावट्याच्या शेंगा झाल्यात आता, बघूया डायरेक्ट आपण शेतावर जाऊया. चलो बॅक कॅमेऱ्यानं दाखवतोय तर नदीची वाट. ही वाट तर माहितीच असेल, मागच्या व्हिडिओमध्ये पण होते. दादा आहे पुढं, काकी आणि मम्मी सगळे चाललेत शेतावर. बघूया आता मागच्या वेळेला तर फुलं झाली होती, एक महिन्यापूर्वी आपण आलेलो तेव्हा. तर बघूया. कोकिळा मस्त ओरडते. आता मार्च महिना चालू आहे तर कोकिळेचा आवाज बघा येतोय शेतावर. इकडं पाहू शकतो, इकडं आंब्याची वगैरे झाडं लावलेली आहेत. वा,
अरे परिवार तरी काय मुलगीचं फुलं आणि जाता.
अरे आम्ही आकेशी लावले होती, बघायला चालले हो. आता आलोय आपण शेतावर. वा वा वा, शेंगा कुठं आहेत बघा, पावट्याच्या शेंगा झाल्या आहेत. बघूया किती भेटतायत तो. पावटा पावटा नाही आली हो.
आला अजून नेलेलीच नाही शेंगा.
हा बा, अर्धा सुकल्या पण शेंगा.
हे घे तुला तिथे.
हा थांब, मी पण काढतो. बघूया आपण पहिला फिरून येऊया सगळीकडं.
हे बघ सुकले सगळे, हे बघ
हाया बघ सगळ्या सुकल्यात.
सुकले. हे काय आणलीस कशी? मी एकच आणले.
त्या त्या सुकतात तरी कशा लगेच.
अरे ऊन कसला लागतो. तयार झाले की सुकल्या.
हा पीक
अ, शेंगा पण बघ बोटका.
बोटका शेंगा काय पण बोलताय. इकडं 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 बघूया, सगळीकडं फिरून येऊया पहिला. इथं चवळी होती, सुकली आता. चवळीच्या शेंगा संपल्या. पावटा राहिलाय पावटा.
हे रानातले माकड वगैरे येतात, त्यासाठी टी शर्ट वगैरे लावलेत. पावटा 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 तिकडं फूटपर्यंत आहेत. पावटाच पावटा. ह्याच्यातून शोध शेंगा शोधायचा म्हणजे लय अवघड आहे. पूर्ण वेल झालाय. हे विपुलदा, तो बघ ना कुठं गेला वेल, झाडावर त्या काठी उभी केलेली आहे त्याच्यावर गेलाय तो बघ मधी, तो बघ इकडं बाजूला नदी आहे, त्याच्यामुळे आज शेतात पूर्ण गवत गवत असतो. म्हणजे वर्ष वर्षभर हा शेत सुकत नाहीत.
अगं ते माकडाने सगळं टोलटावली न ठेवली ती शेंगा.
बघा पावट्याच्या शेंगा झाल्यात, तुम्ही इथं पाहू शकता मस्त की एकदम. बघा, आणि याच्या आतमध्ये पण आहेत भरपूर. त्या सगळ्याच काय दिसत दिस दिसत नाहीत मोबाईलमध्ये, पण भरपूर झाल्यात. बघा, आमचा प्लॅनिंग तर आहे मोंगा लावायचा. जर आज टाईम भेटला तर आज मोंगा लावू. बघूया, जर मोंगा लावला तर ती पण व्हिडिओ येईलच. बघूया, मोंगा लावला तर नक्कीच ती व्हिडिओ येईल, कारण ती हा मोंगा लावायला पावट्याच्या शेंगा टाकतात त्याच्यामध्ये मोंग्यासाठी खास पावट्याच्या शेंगा, त्यानंतर चवळीच्या. चवळी नाही तर आपण आणू बाहेरून. आता पावट्याच्या शेंगा आहेत आपल्याच, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. हे बघा इकडे मम्मी काढते शेंगा, तर तिकडे दादा आणि काकी काढतायत शेंगा तुमच्या शेतात. आणि तिकडं पण ते काका आहेत ते फवारणी करतायत. इकडं बघा, इकडं एकदम भरगच्च आहे पावटा.
आयुष आहे.
पण गेला.